नमस्कार, Tanishqa recipe मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मस्त मसालेदार आंगशी रशाची andyachi bhaji करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ही भाजी बनवण्यासाठी इथे मी 3 अंडी घेतलेली आहेत. आपण ही अंडी अशीच बाजूला ठेवू आणि ह्या भाजीसाठी वाटण बनवून घेऊ. वाटणासाठी इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ॲड करू. त्यानंतर 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा साल काढून बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मोठे चमचे खोबऱ्याचा किस, एका टोमॅटोच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये चांगल्या बारीक ग्राइंड होतील. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. हे सगळे जिन्नस आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी वापरून चांगले बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. इथे मी चांगलं बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये 1.5 पळी तेल ॲड करू. तेल कोमट असतानाच आपल्याला त्यात मसाले ॲड करायचे आहेत. लाल मिर्च पावडर 1 चमचा, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा घरगुती गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद. हे सगळे मसाले कोमट तेलातच परतून घ्यायचे आहेत. असे कोमट तेलात जर मसाले थोडे फ्राय करून घेतले तर ह्या भाजीला मस्त असा रंग येतो. तुम्ही पाहू शकता इथे मसाले चांगले तेलात परतून झालेले आहेत. मसाले परतत असताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. आपण आता बनवून घेतलेलं वाटण ॲड करू मसाल्यात. आपण हे वाटण बनवत असताना सगळे जिन्नस कच्चेच वापरले होते, त्यामुळे आपल्याला हे वाटण तेलात चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण ॲड करून मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 ते 2.5 मिनटं आपल्याला हे वाटण तेलात चांगलं फ्राय करायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपण मसाले अगोदरच तेलात फ्राय केले होते, त्यामुळे रंगही छान आलेला आहे वाटणाला. इथे वाटण 2 ते 2.5 मिनिटात चांगलं शिजलेलंच आहे, पण आपण त्यात थोडंसं कोमट पाणी ॲड करून अजून एखाद मिनिट हे वाटण चांगलं शिजू देऊ. अगदी थोडं कोमट पाणी ॲड केलं आहे मी. कोमट पाणी ॲड करून सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत.
इथे मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. अजून 1 मिनिट मी हे वाटण चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आपण पुन्हा एकदा हे वाटण चांगलं मिक्स करून घेऊ. आपल्याला ही भाजी फार पातळ अशी नाही तर थोडी अंगशा रशाची ठेवायची आहे,
म्हणून मी इथे अर्धाच ग्लास पाणी वापरते.
आता आपण हा रस्सा चांगला मिक्स करून घेऊ. आता आपण ह्या रश्श्यामध्ये मीठ ॲड करू. मीठ ॲड करून हा रस्सा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे या रश्श्याला मस्त अशी उकळी येते. अजून एखाद मिनिट आपण हा रस्सा उकळू देऊ आणि मग यात अंडी सोडून घेऊ. रश्श्यामध्ये अंडी सोडण्यासाठी आपण ही अंडी वाटीत फोडून घेणार आहोत. अंडी रश्श्यात सोडण्या अगोदर आपण हा रस्सा एकदा मिक्स करून घेऊ. रस्सा चांगला मिक्स करून झाला की या पद्धतीने एक एक अंडी आपल्याला या रश्श्यात सोडून घ्यायची आहे. इथे आपली तीनही अंडी रश्श्यामध्ये सोडून झालेली आहे. आपल्याला ही अंडी रश्श्यात टाकल्या टाकल्या बिलकुल हलवायची नाही आहे, थोडी शिजू द्यायची आहे. आता आपण ही अंडी कमी गॅसच्या फ्लेमवर थोडा वेळ शिजू देऊ. तुम्ही पाहू शकता इथे ही अंडी एका बाजूने चांगली शिजलेली आहे. साधारण 5 ते 6 मिनिटं मी ही अंडी शिजवून घेतलेली आहे. आपण आता ही अंडी उलटवून घेऊ, म्हणजे दुसऱ्या बाजूने मस्त अशी अंडी शिजतील. आता आपण ही भाजी अजून 5 मिनिटं शिजू देऊ. अजून 5 मिनिटं इथे मी ही अंडी चांगली शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे ही अंडी दोन्ही बाजूने मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण ह्या भाजीवर मस्त अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. रेडी झाली आपली मस्त अशी andyachi bhaji. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.